वैष्णवी हत्या प्रकरणमध्ये C B I चौकशी करा. माननीय उपमुख्यमंत्री साहेबांशी माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे. जसं की असं माहीत पडलेलं आहे की दीड दिवसानंतर त्यांची एफ I R घेतली गेली होती वैष्णवी हत्या प्रकरणमध्ये आणि त्यानंतर जे कलम लावली होती ते नॉर्मल कलम होती आणि सगळ्यांना माहिती आहे की जे हगवणे कुटुंबामध्ये शशांकचे जे मामा आहे ते पोलीस अधिकारी आहे आणि शशांक आणि सुशीलच्या पॉलिटिकल कनेक्शन आहे, राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहे. ते सगळी गोष्ट बघताना ते कुठे ना कुठे हे मेटर हे जे प्रकरण आहे त्याला राजकीय बळ मिळू नये त्याच्यासाठी या हे जे प्रकरण आहे त्याची C B I चौकशी लावा. आणि उनतीस जखमांचे निशान होते तरी पण त्यांच्या वकील म्हणताय फक्त प्लास्टिकची छडीसोबत मारहाण केली, चार खानाखाली मारले, त्याच्यासाठी लग्न करताय का? दुसऱ्यांची मुलीला एक वडील आपली मुलीच्या कन्यादान मारण्यासाठी नाही करताय.